दरवर्षी 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. Dharashiv जिल्ह्यातील उमरगा शहरातील महर्षी वाल्मिकी चौकात आद्यकवी वाल्मिकींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण आणि पूजन करून समाजात शैक्षणिक जनजागृती करत जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी Dharashiv जिल्हा कोळी महासंघाचे अध्यक्ष मनोज कुमार भाले, माजी नगरसेवक पंढरीनाथ कोणे, किरण जमादार, चंद्रकांत जोगे, अंबादास गुंडे, राजू जाधव, सचिन जमादार, बाबुराव जमादार, दामोदर बोयने, सूर्यभान बोयने, शंकर जमादार, संतोष कुंभार, शिवानंद जमादार, खंडू घंटे, विजय याटे, प्रशांत जमादार, मोहन दुधंबे, व्यंकट कोळी, अमोल कावले, विष्णू सूर्यवंशी, कृष्णा सूर्यवंशी, राजू विटुबेने, वाल्मिक बोयने, मनोहर जाधव, बालाजी जमादार, गणेश कावले, परमेश्वर हुगे, चंद्रकांत हुगे, राजू जमादार, शांतवीर जमादार, शिवकुमार जमादार, हिराजी जमादार, सातलिंग घंटे, अजय कोळी, बालाजी घंटे, प्रल्हाद कोळी, देवानंद जमादार, गोविंद जमादार, युवराज जमादार, माजी सैनिक कमलाकर जमादार, फुलचंद घंटे आदींसह कोळी समाज बांधव आणि कोळी महासंघ पदाधिकारी उपस्थित होते.
जगभरामध्ये आज जागतिक 9 ऑगस्ट हे जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. आदिवासी क्रांतिकारक राघोजी भांगरे यांनी इंग्रजाशी दोन हात करून इंग्रजांना सळो की पळो करून टाकले आणि शिवनेरी किल्ल्यावर आदिवासी कोळी समाजाचे हुतात्मे त्या ठिकाणी झालेले आहेत. आदिवासी कोळी समाजाचं खूप महत्त्व स्वातंत्र्य मिळवण्यासाठी झालेलं आहे. उमरगा तालुक्यातील लिंबाळा या गावी शबरी योजना आम्ही त्या ठिकाणी आणलेली आहे आणि आदिवासी दिन साजरा करत असताना परवाच 6 तारखेला राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासमोर उमरगा तालुक्यातील माननीय आमदार ज्ञानराजजी चौगुले साहेब यांनी उमरगा तालुक्यात नाही तर MAHARASHTRA तील आदिवासी कोळी समाज बांधवांच्या बाबतीत त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांना माजी आदिवासी मंत्री माननीय मधुकरजी पिचड साहेब यांच्या ज्या नोंदी आहेत त्याचेच निकष संपूर्ण MAHARASHTRA ला लावण्यात यावे असे ज्ञानराज चौगुले साहेब यांनी माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्यासोबत चर्चा करताना सांगितले आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या विषयावर लवकरात लवकर तोडगा काढतो आणि मराठवाड्यातीलच नाही तर संपूर्ण MAHARASHTRA तील आदिवासी कोळी समाजाला न्याय मिळवून देतो. येणाऱ्या एक महिन्याच्या आत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपल्याला न्याय देतो असं बोललेले आहेत.
प्रामुख्याने आदिवासी जमातीमध्ये मुख्य जमात कोळी आहे, गोंड आणि भिल्ल या MAHARASHTRAतील तीन प्रमुख जमाती आहेत. आणि उमरगा तालुक्यामधील जो बालाघाट आहे, निजाम स्टेटमधला एक खूप मोठा भाग आहे धाराशिव म्हणून, त्याच्यामध्ये जो बालाघाटामधले जे महादेव कोळी आणि मल्हार कोळी या दोन प्रमुख जमाती इथे आढळून येतात आणि विशेष करून ह्यांचा खूप मोठा इतिहास आहे गेल्या 200-250 वर्षापासून.
जागतिक आदिवासी दिन म्हणून आम्ही या ठिकाणी उमरगा तालुका उमरगा येथील आदिवासी समाजाच्या वतीने सर्व साजरा करत आहोत. तरी आजचा दिवस म्हणजे आम्हा आदिवासीसाठी खूप महत्त्वाचा असून.
प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.